मार्गशीर्ष महिना सुरू झाला की सर्वांना वेड लागते ते म्हणजे दत्त जयंतीचे. चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दत्त जयंती आहे. मार्गशीर्ष पौर्णिमा सायंकाळी चार वाजून एकोणसाठ मिनिटांनी सुरू होत असून पंधरा डिसेंबर रोजी दुपारी दोन वाजून एकतीस मिनिटांनी समाप्त होत आहे. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्तांचा जन्म झाला, म्हणून त्या दिवशी दत्तांचा जन्मोत्सव साजरा केला जातो. दत्त संप्रदायात गुरुचरित्र पारायणाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. गुरुचरित्र पारायणाचे अनेक लाभ होतात, अपार पुण्य लाभते, दत्तगुरूंची विशेष कृपा होते अशी मान्यता आहे. कोणतीही उपासना ही काहीतरी प्राप्त व्हावे अशा इच्छेनेच बहुधा केली जाते. तसेच उपासनेचे फळ हे निश्चितपणे मिळते असे असे वचन ग्रंथांमध्ये दिले जाते. आपण सर्वच प्रापंचिक माणसे आहोत. प्रपंच म्हटला की सुख दुःख आलेच. मग सुखप्राप्ती व्हावी व दुःख निवृत्ती व्हावी ही सर्वांचीच अपेक्षा असते. श्री गुरुचरित्र ग्रंथातही फलश्रुती सांगितली गेली आहे. मनोकामना तर पूर्ण होतातच, पण दत्त दर्शन घडून व्यक्ती, वास्तू यातील बाधाही नाहीशी होते. दर्शन कसे घडते तर सप्ताह काळात व सप्ताहाच्या शेवटी तसेच ग्रंथ पठण, श्रवण, लेखन याद्वारेही पारायण पूर्ण केले जाते. बहुधा नैवेद्याच्या वेळी किंवा समाप्ती समय दत्तगुरू कोणत्या ना कोणत्या वेशात येऊन जातात अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. त्यामुळे जर तुम्हाला दत्त जयंतीच्या वेळेस जर गुरुचरित्राचं पारायण करता आला तर अतिशय उत्तम. तुम्ही हे गुरुचरित्राचं पारायण आपल्या घरामध्ये तु किंवा तुमच्या आजूबाजूला जर दत्तगुरूंचं मंदिर असेल तर तिथे करू शकता किंवा स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये सुद्धा तुम्ही हे जे पारायण आहे तर ते करू शकता. आपल्या धार्मिक पुराणानुसार त्यांचा जन्मोत्सव हा दत्तात्रय जयंतीच्या सात दिवस आधी एकादशीपासून सुरू होतो, जो पौर्णिमेपर्यंत चालतो आणि या दरम्यान सप्ताह करून श्री गुरुचरित्राचे पारायण केले जाते. दत्तगुरूंचा जन्म कुठे झाला तर मराठवाड्यातील नांदेड जिल्ह्यातील किनवट तालुक्यात माहूर हे एक गाव आहे. माहूर गावाच्या शेजारीच उभ्या असलेल्या एका शिखरावर श्री रेणुका देवीचे स्थान असून दुसऱ्या शिखरावर श्री दत्तांचा जन्म झाला आहे. श्रीमद भगवत ग्रंथानुसार महर्षी अत्रींना पुत्रप्राप्तीची इच्छा होती, म्हणून विष्णूंनी सांगितल्यामुळे भगवान विष्णूंनी अत्र्यांच्या पुत्राच्या रूपात अवतार घेतला आणि दत्त म्हणून ओळखीला आले. अत्र्यांचा पुत्र असल्याने त्यांचे नाव अत्रेय म्हणतात. दत्त आणि आत्रेय यांच्या संयोगामुळे त्यांचे दत्तात्रय हे नाव प्रसिद्ध झाले. त्यांच्या आईचे नाव अनुसूया असून त्या पतिव्रता धर्म या नावाने जगात प्रसिद्ध झाल्या. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी भगवान दत्तात्रेयांसह लक्ष्मी नारायणाची पूजा केल्याने धन, सुख आणि सौभाग्य वाढते. याशिवाय भगवान दत्तांची पूजा आणि हवन केल्यानेही ज्ञानात वृद्धी होते अशी श्रद्धा आहे. दत्ताला पिवळी फुले आणि पिवळ्या रंगाची मिठाई अर्पित करावी. भगवान दत्त आपल्या भक्तांना येणारा त्रास लगेच दूर करतात. त्यांच्या मंत्रांमध्ये इतकी चमत्कारिक शक्ती आहे की त्यांचा जप केल्याने पूर्वजांचे आशीर्वाद मिळू लागतात आणि जीवन सुखी होते. एवढेच नाही तर त्यांची पूजा करणाऱ्या व्यक्तीला बुद्धी, ज्ञान आणि शक्ती प्राप्त होते आणि अडथळे दूर होत असतात.
आपल्या सनातन धर्मात वृक्षांचे महत्त्व सविस्तरपणे आपल्याला सांगितले आहे. हिंदू धर्मात पिंपळ, तुळस, वड, शमी यासारख्या अनेक झाडांना आणि वनस्पतींना अतिशय आदराचे स्थान आहे. असे मानले जाते की वनस्पतीमध्ये औषधी तसेच दैवी गुण असतात. या झाडांपैकीच एक झाड म्हणजे उंबराचे झाड. त्यालाच आपण औदुंबर असेही म्हणतो. विष्णूने नृसिंहावतार हिरण्यकश्यपाचा वध उंबऱ्यावर बसून केला. त्याच्याशी झालेल्या लढाईत नृसिंहाला जखमा झाल्या आणि नखांना विषबाधा झाली. त्यामुळे त्याने नखे उंबराच्या खोडात खुपसून विषबाधेचे शमन केले. लक्ष्मीने उंबराची फळे वाटून त्याचा लेप नृसिंहाच्या जखमांना लावल्यामुळे त्या जखमांना होणारा दाह थांबला. या झाडाचा संबंध शुक्रग्रहाशी आहे. कुंडलीतील शुक्रग्रह बलवान होण्यासाठी उंबराच्या झाडाशी संबंधित काही उपाय तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतात. असे मानले जाते की उंबराच्या झाडाला नियमित पाणी घातल्याने किंवा त्याखाली दिवा ठेवल्यास तुमच्या कुंडलीतील शुक्रग्रह बलवान होतो. यासोबतच पैशांच्या संबंधित समस्या दूर होतात. वास्तविक शुक्र हा संपत्ती आणि ऐश्वर्य आरामाचा ग्रह मानला जातो. असे म्हटले जाते की ज्याच्या कुंडलीतील शुक्रग्रह मजबूत असतो त्याला धन आणि ऐश्वर्य यांची कधीही कमतरता नसते. पण ज्याच्या कुंडलीतील शुक्रग्रह कमकुवत असतो तिथे दारिद्र्य, आर्थिक समस्या आणि तंगी कायम राहते. तर चला जाणून घेऊया उंबराच्या झाडाच्या संबंधित आपल्याला दत्त जयंतीला कोणता उपाय आहे तर तो करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला सर्व त्रास, दुःख, दोष, अडचणी, दारिद्र्य यातून सुटका मिळेल. आपण खूप कष्ट करतो पण त्या कष्टाचं चीज होत नसेल, अनेक अडचणी जर आपल्या जीवनामध्ये येत असतील तर हा जो एक उपाय आहे तर तो आपल्याला दत्त जयंतीच्या दिवशी करायचा आहे. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, कालनिर्णयमध्ये जी दत्त जयंती आहे तर ती चौदा डिसेंबरला आहे आणि जे दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ महाराजांचा कॅलेंडर जे आहे तर त्यामध्ये पंधरा डिसेंबरला दत्त जयंती आहे. त्यामुळे तुम्ही या दोन दिवसामध्ये कधी हा जो उपाय आहे तर तो करू शकता. तुम्ही चौदाला केला तरीही चालेल किंवा पंधराला केला तरीही चालेल. तर आता सर्वात प्रथम हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उंबराच्या झाडाची आवश्यकता असणार आहे. त्यामुळे तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे उंबराचं झाड असेल तर बघा मंदिरं असतात, दत्तगुरूंचं मंदिर असतं तर तिथे सुद्धा उंबराचं झाड असतं, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. उपाय करण्यासाठी घरामध्ये सुतक पिरियड्स हे अजिबात नसावं. आपण खूप कष्ट करतो पण त्या कष्टाचं चीज होत नाही, घरामध्ये पैसा येत नाही आणि आला तरीही तो टिकत नाही. अनेक काही लोक असे असतात ना, त्यांना आपली झालेली प्रगती बघवत नाही आणि तो जो त्रास आहे तर तो आपल्या घरातील मुलाबाळांना होतो. घरामध्ये सतत आजारपण, कटकट, भांडणे सुरू होत राहतात आणि त्यामुळेच आपल्याला हा जो उपाय आहे जेणेकरून दत्तगुरूंची भरभरून कृपा आपल्या घरावरती व्हावी यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. सर्वात प्रथम तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला एका ताटामध्ये एक छान तुपाचा दिवा ठेवायचा आहे. त्याचबरोबर फुलं, गंध, अक्षदा, हळदी कुंकू संपूर्ण ठेवायचं आहे. नंतर तुम्हाला एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला थोडीशी साखर टाकायची आहे, हळद टाकायची आहे आणि थोडंसं गाईचं जे कच्चं दूध असतं तर ते टाकायचं आहे.
हे संपूर्ण घेऊन तुम्हाला उंबराच्या झाडाजवळ जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सर्वात प्रथम हे जे पाणी आहे तर त्या उंबराच्या झाडाला अर्पण करायचं, दिवा अर्पण करायचा, गंध, फुलं, अक्षदा अर्पण करायची आणि पाणी अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा मग दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करत राहायचं आहे. हे संपूर्ण झालं की उंबराच्या झाडाच्या तुम्हाला प्रदक्षिणा मारायच्या आहेत. सात प्रदक्षिणा मारा. आता जर प्रदक्षिणा मारण्यासाठी जागा नसेल तर स्वतःभोवती सुद्धा तुम्ही ह्या प्रदक्षिणा मारू शकतात. हे सर्व झालं की तिथेच त्या झाडाखाली बसून तुम्हाला एकदा व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे, एकदा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. उंबराच्या झाडाला स्पर्श करून तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे आणि दत्तगुरूंना प्रार्थना करून दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचं तुम्हाला अकरा वेळेस पठण करायचं आहे. तर अशा पद्धतीने ह्या तीन ज्या सेवा आहेत तर त्या झाडाखाली बसून तुम्हाला करायच्या आहे. नंतर उंबराच्या झाडाखालची जी माती असेल तर ती थोडीशी माती आपल्याला आपल्या घरी घेऊन यायची आहे आणि ती आपल्याला आपल्या कुंडीमध्ये टाकायची आहे. तुमच्या घरामध्ये एखादं झाड असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही टाकू शकता, जेणेकरून कोणत्याही प्रकारच्या नकारात्मक शक्तींचा प्रभाव जो आहे तर तो आपल्या घरावरती होणार नाही. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तर तो करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.